CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कांद्री माईन झिलान महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेने मादी बिबट्याचा मृत्यू. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील वनपरिक्षेत्राअंतर्गत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील जबलपूर नागपूर महामार्गावरील कांद्री माईन झिलान परिसरात रविवारी पहाटे अज्ञात वाहनाच्या धडकेत 5 वर्षीय मादी बिबट्याचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजताच्या सुमारास एका 5 वर्षीय मादी बिबट्याला अज्ञात वाहनाने धडक देऊन घटनास्थळावरून पळ काढला आहे. याबाबत अधिक माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल भगत यांनी त्यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून बिबट्याच्या मृतदेहाचे विच्छेदन करून वनविभागाच्या नियमानुसार तिचा अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल भगत यांनी सांगितले. सिटी इंडिया न्यूजकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
आज सकाळी 7 वाजता नागपूर जबलपूर हायवे रोडवर अज्ञात वाहनाने एक 5 ते 6 वर्षाच्या बिबट मादीला धडक मारून प्रथम तर जखमी केले. नंतर आमच्या टीमला जशी माहिती मिळाली तसे आमची टीम तिथे पोहोचली असता ती जखमी अवस्थेत दिसली. पण नंतर लगेच त्या बिबटने जीव सोडला आणि ती मृत झाली. त्याच्या उत्तरीय तपासणीकरता आम्ही त्याला रामटेक वन परिक्षेत्राच्या हद्दीत जिथे त्याचं पोस्टमार्टम करण्यात येणार आहे तिथे घेऊन आलेला आहे. उत्तरीय तपासणीकरता आम्ही NTCAच्या पूर्ण गाईडलाईन्स नुसार त्याच्या उत्तरीय तपासणी करू. त्याकरता संबंधित NTCAचे प्रतिनिधी, मानद वन्यजीव रक्षक, डॉक्टरची टीम यांना आम्ही पाचारण केलेलं आहे. त्या लवकरच इथे येतील आणि त्याचं शवविच्छेदन करून पुढील कारवाई करण्यात येणार. सदर वाहन कोणतं याबाबत आम्ही आजूबाजूचे CCTV footage तपासू आणि पुढील चौकशी दरम्यान जे काही निष्पन्न होईल त्यानुसार आम्ही योग्य ती कारवाई करू.